नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका नवीन माहितीपर व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. नेमका व्हिडिओचा मुख्य टॉपिक काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओचा मुख्य टॉपिक काय आहे, नुकतीच 3 जानेवारी रोजी आपण संपूर्ण भारतभरात सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी केली. स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना माहिती देणारी अशी ही माहिती आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना सावित्रीबाई फुले यांचे कार्य, शैक्षणिक पार्श्वभूमी आणि महत्त्व, तसेच त्यांनी शिक्षण क्षेत्रातील त्यांचे कार्य काय होते हे आहे आजच्या व्हिडिओचा मुख्य विषय आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सावित्रीबाई फुले जयंती विशेष माहितीपर हा व्हिडिओ आहे. व्यक्तिगत माहिती त्यांची काय आहे? सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 नायगाव, सातारा येथे झाला होता. त्यांचा मृत्यू 10 मार्च 1897, म्हणजे वय त्यांचं होतं तेव्हा 66, पुणे येथे त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पतीचे नाव ज्योतिराव फुले होते आणि विवाह त्यांचा ते 9 वर्षाचे असताना झाला होता आणि तेव्हा ज्योतिराव फुले यांचं वय होतं 13 वर्षाचे. त्यांची शैक्षणिक पार्श्वभूमी काय होती तर लग्नाच्या वेळी त्या निरक्षर होत्या. महात्मा फुलेंनी त्यांना घरीच प्राथमिक शिक्षण दिलेले होते. महत्त्व काय तर भारतातील पहिल्या प्रशिक्षित महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका, म्हणजे भारतातील पहिल्या महिला प्रशिक्षित महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका म्हणून सावित्रीबाई फुले यांची ही ओळख आहे. सावित्रीबाई फुले यांचे शिक्षण क्षेत्रातील कार्य नेमके काय काय होते ते आपण आता जाणून घेऊयात. 1848 साली त्यांनी पुण्यातील भिडेवाडा येथे पहिली मुलींची शाळा स्थापन केली. सहकारी कोण होते त्यांचं? ज्योतिराव फुले आणि सगुणाबाई क्षीरसागर हे दोन सहकारी मिळून त्यांनी शाळा सुरू केली भिडेवाडा येथे, पहिली मुलींची शाळा. विषय गणित, विज्ञान आणि सामाजिक अभ्यास हे विषय ते शिकवायचे. 1851पर्यंत पुण्यात 3 शाळा आणि 150 विद्यार्थी त्यांनी घडवलेले होते. एकूण त्यांनी 18 शाळा स्थापन केलेल्या आहेत. सामाजिक सुधारणा नेमकी त्यांनी काय काय केली ते आपण आता जाणून घेऊयात. 1851 साली महिला सेवा मंडळ महिलांच्या हक्कासाठी हे त्यांनी स्थापन केलेलं होतं. 1863 साली बालहत्या प्रतिबंधक गृह गर्भवती विधवांसाठी, म्हणजे 1873 साली त्यांनी सत्यशोधक समाजाची सहस्थापना महिला शाखेचे नेतृत्व त्यांनी स्वीकारलेलं होतं. हे त्यांचं सामाजिक सुधारणा, सामाजिक कार्य हे उल्लेखनीय होतं. त्यांचं प्रमुख कार्य कोणतं कोणतं होतं ते आता आपण जाणून घेऊयात. बालविवाहविरोधी, विधवा पुनर्विवाह समर्थक, जातीभेद आणि लिंगभेद विरोधी, बालहत्याविरोधी, इत्यादी कार्य त्यांचे प्रमुख कार्य आपण समजू. इत्यादी कार्य त्यांनी प्रमुख कार्य केलेले होते. साहित्यामध्ये त्यांनी योगदान काय दिलं होते ते आपण आता जाणून घेऊयात. त्यांनी कोणते कोणते पुस्तकं लिहिली होती? तर काव्य फुले ही 1854 साली त्यांनी हे पुस्तक लिहिलं होतं. बावनकशी, सुबोध रत्नाकर हे त्यांनी पुस्तकं लिहिलेली होती. तसेच जा शिक्षण घ्या इत्यादी प्रसिद्ध कविता त्यांच्या प्रसिद्ध होत्या. असे त्यांचे साहित्यातील योगदान होते. सावित्रीबाई यांचे कार्य नेमकं अजून काय होते त्यांचं कार्य ते आता आपण जाणून घेऊयात. 1848 भारतातील पहिली शिक्षिका म्हणून त्या कार्यरत होत्या. 1850 महिलांसाठी जातीभेदमुक्त सभास्थानाची मागणी आणि यशवंतरावांना त्यांनी दत्तक घेतले. 1892मध्ये सत्यशोधक समाजाच्या 20व्या परिषदेचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलेले होते. 1893 पती ज्योतिरावांचे टिटवे हातात धरून परंपरा मोडली. 1897मध्ये प्लेग रुग्णांसाठी त्यांनी क्लिनिक चालवले आणि 1897मध्ये शेवटची त्याग म्हणजेच प्लेगग्रस्त मुलास दवाखान्यात नेताना त्यांना प्लेगची लागण झाली होती. अशा रीतीने आज आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती यांच्या जयंती दिनानिमित्त स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना सावित्रीबाई फुले यांची व्यक्तिगत माहिती, शैक्षणिक पार्श्वभूमी, सामाजिक कार्य इत्यादींची माहिती व्हावी यासाठी माहितीपर व्हिडिओ हा घेऊन आलो होतो. आपल्या चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओला जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.